नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलर पंप योजना असेल आणि या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल, या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला आहे आणि आता सध्या एक इश्यू चालू आहे आणि तो इश्यू म्हणजेच मागेल त्याला जो सोलार पंप आहे याच्यामध्ये कोटा संपलाय, आता पुढं काय करायचं या विषयावरती आपण महत्त्वाचं अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही तर अर्ज केलाय, पेमेंट पण केलंय आणि आता तुम्हाला जे कंपनी निवडण्याचं ऑप्शन पण आलेलं आहे आणि तुमच्या कंपनीच्या लिस्टमध्ये एकही कंपनी उपलब्ध नाही आणि तिथं तुम्हाला लिहून येतं आहे की आता सध्या तो कुठलीही कंपनी सध्या उपलब्ध नाही, सोलारचा कोटा संपलेला आहे आणि तुमचा पेमेंटची स्थिती सध्या संपलेली आहे असं पण तिथे येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आता काही काळजी करायची गरज नाही, कारण की ते सोलारच्या जे कंपन्या आहेत त्यांना मर्यादित स्टॉक दिलेला आहे आणि त्यांचा महाराष्ट्र म्हणजे महावितरणसोबतचा जे करार आहे त्यानुसार जे जितक्या स्टॉक दिला आहे, जेवढी मर्यादा आहे तेवढी मर्यादा संपलेली आहे. त्यामुळे तुमचं जे सोलारचं फॉर्म जे वेंडर लिस्ट आहे तिथं पूर्णपणे खाली आहे त्या. आणि आता ते नवीन म्हणजेच जे नवीन कोटा आहे त्याच्यामध्ये नवीन कंपन्या ॲड होणार का? तर शेतकरी बांधवांनो, जसा महावितरण आहे त्यात नवीन नवीन कंपनीला स्टॉक देत आहे आणि जसं जसं जुन्या कंपन्याचा स्टॉक संपेल त्यांनासुद्धा आता कॉन्ट्रॅक्ट देऊन त्यांनासुद्धा जे काम ते कंपनीला देण्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो, जे जे नवीन कंपन्या आहेत त्याच्यात पण ॲड होत्याल, जुन्या पण कंपन्या ॲड होत्याल, पण थोडासा वेळ लागेल शेतकरी बांधवांनो. आणि एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर त्या लिस्टमधली कंपनी निवडायची नसेल तर तुमचं ऑप्शन ते किती दिवस राहतं, तर शेतकरी बांधवांनो तसे काही नसतं, तुम्ही किती पण दिवस तिथं राहू पाहू शकता. आणि तुम्हाला जर ती तिथली कंपनी एकच कंपनी असेल त्याच्यातलं तुम्हाला ते सिलेक्ट करायची नसेल तर तुम्हाला दुसऱ्या कंपनी वाट बघायची आणि जसं तुम्हाला तुमच्या लिस्टमध्ये ज्या नवीन कंपनीचा स्टॉक येईल तसं तुम्ही तिथली तुमच्या मनावरती कंपनी निवडू शकता. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही थांबून चांगली कंपनी निवडू शकता आणि ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या सध्या जुन्या कंपन्यांची सध्या तुम्ही वाट बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहण्याचा प्रयत्न केला की जे सोलारचा कोटा संपलाय आणि आता पुढं काय करायचं. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काही करायची गरज का घाबरायची गरज नाही, काळजी करायची गरज नाही. तुम्हाला आता जे सोलार आहे ते तुम्हाला तर भेटणारच आहे, तुमचे पैसे बुडणार नाही, तुमच्या पैशाला काही होणार नाही. त्यामुळे तुम्हाला वाटत भीती वाटत असेल की आपल्या पैशाचं काय, आपलं सोलार आपण पैसे पेमेंट केलं आहे पण आपल्याला सोलारच्या लिस्टमध्ये कुठलीही कंपनी येत नाही, वेंडर लिस्टमध्ये कंपनी येत नाही, तर तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्हाला लवकरच नवीन कंपन्या ॲड होतील आणि जर तुम्हाला त्या लिस्टमधली कंपनी जर पाहिजे नसेल तर तुम्ही दुसरी कंपनी येऊपर्यंत वाट बघू शकता. त्यानंतर तुम्ही योग्य ती कंपनी निवडून सोलारसाठी अर्ज करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय प्रश्न असतील, तुमच्या काही तक्रारी असतील, ते कंप्लेंट असतील, ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपण ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, आपण जे प्रत्येक कमेंटवरतीच व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे तुमची कमेंट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला अजिबात विसरू नका आणि हो, व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.